आपल्या या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. उद्या आहे संकष्टी चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्याला तर उद्या संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्याला गणपती बाप्पांसमोर एक वस्तू आवर्जून ठेवायची आहे. संकष्टी चतुर्थीचा तुम्ही उपवास जरी नाही केला तरी चालेल, पण अवश्य ही वस्तू ही वस्तू गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. ही वस्तू जर आपण संकष्टी चतुर्थी दिवशी गणपती बाप्पांसमोर ठेवली तर त्याचा अनेक प्रकारे आपल्याला लाभ मिळतो, नोकरी व्यवसायात यश मिळते, त्याचबरोबर
कुटुंबाची, मुलांची, पतीची प्रगती व्हावी आणि अनेक विघ्न जी आपल्या कामामध्ये आलेली आहेत ती दूर व्हावी, यासाठी संकष्टी चतुर्थीला उद्या आपल्याला काही उपाय करायचे आहेत. जी एक वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे ती अवश्य सगळ्यांनी गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. बघा, संकष्टी चतुर्थीला आपण गणपती बाप्पांना प्रिय असलेल्या वस्तू जर गणपती बाप्पांसमोर ठेवल्या तर त्याची अनेक शुभ फळं आपल्याला मिळतात. तर आपल्याला उपाय काय करायचा आहे, वस्तू कुठली आहे ते तर मी सांगणारच आहे. याशिवाय उद्या बघा संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळे आपल्याला दोन तीन गोष्टी अवश्य करायच्या आहेत. गणपती बाप्पांना लाल जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यामुळे हे तुम्ही न विसरता गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे. त्याचबरोबर ज्या दुर्वा असतात, एकवीस दुर्वांची जुडी तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. आणि नैवेद्यामध्ये तुम्हाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य जो आहे तो गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. या तीन वस्तू खूप महत्त्वाच्या आहेत. ह्या संकष्टी चतुर्थी दिवशी, उद्या जी बुधवारी संकष्टी चतुर्थी आहे तर त्या संकष्टीला तुम्ही आवर्जून या तीन वस्तू गणपती बाप्पांसमोर ठेवायच्या आहेत. आता हा जो उपाय आपण करणार आहोत तर तो कशासाठी करायचा, तर खूप कष्ट करून, मेहनत करून देखील तुम्हाला तुमच्या कष्टाचं फळ मिळत नाहीये, व्यवसाय आहे, उद्योग आहे, तो अगदी ठप्प झालेला आहे, तो चालत नाहीये किंवा आधी चालत होता पण अचानक काहीतरी झालेलं आहे आणि व्यवसाय आपला बंद पडलेला आहे, येणारं धन जे आहे ते थांबलेलं आहे, पैसा जो आहे तो थांबलेला आहे, आर्थिक तंगी सुरू आहे, कर्ज आहे किंवा मग अनेक कामांमध्ये तुमच्या विघ्न येत आहे, कुठलंच काम सरळपणे पूर्णत्वाला जात नाही, तर तुम्ही हा उपाय करू शकता. मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, त्याचबरोबर मुले चिडचिड करत आहेत, व्यसनाधीन झालेले आहेत, कोणाचंच ती ऐकत नाही आहेत, यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. मुलांचं लग्न जुळत नाही आहे किंवा स्वतःसाठी तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर तुम्ही हा करू शकता. संतानप्राप्ती होत नाही आहे, धनप्राप्ती होत नाही आहे, नोकरी लागत नाही आहे किंवा आरोग्याच्या काही तक्रारी आहेत तर त्या सगळ्यांसाठी तुम्ही संकष्टी चतुर्थी दिवशी उद्या हा उपाय करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा आहे मी तुम्हाला सांगते. आता हा जो उपाय आहे आपल्याला उद्या सकाळी करायचा आहे किंवा मग तुम्ही संध्याकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये करू शकता. उद्या संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळे लवकर उठून स्नान करून आपल्याला नित्य देवपूजा करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीला दुधाने पाण्याने एकवीस वेळा अभिषेक करून आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. अक्षता घ्यायच्या आहेत आणि अक्षतांना थोडेसे कुंकू लावून गणपती बाप्पांच्या मस्तकाला त्या अक्षता लावायच्या आहेत. गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल, दुर्वा, गोळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता बघा, तुमचं देवघर जिथे आहे तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर तिथे तुम्ही समोर हा उपाय करू शकता. आता यासाठी आपल्याला पाट घ्यायचा आहे किंवा मग तुम्ही एखादं ताट घ्या आणि त्या ताटावर आपल्याला दोन विड्याची पानं ठेवायची आहेत. विड्याची पानं चांगली असावी, किडलेली नसावी, अगदी ताजी पानं बघून घ्यायची आहेत. देठासहित आपल्याला ही पानं घ्यायची आहेत. त्यानंतर वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्या, त्यामध्ये थोडंसं पाणी टाका आणि दोन्ही पानांवर तुम्हाला स्वस्तिक काढायचे. स्वस्तिक अगदी छोटं काढलं तरी चालेल. मध्ये जे बिंदू आहेत चार ते द्या आणि बाजूला दोन उभ्या ज्या लाईन असतात तर त्या पण द्यायच्या आहेत. दोन्ही पानावर असं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्यानंतर एकावर एक अशी दोन पानं ठेवायची आहेत. जी देठं आहेत ती देवाकडे करायची आहेत, आपल्याकडे करायची नाही. आता एक सुपारी घ्यायची आहे. सुपारी घेतल्यानंतर सुपारीला दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्या. ओम गंगणपतये नमः या मंत्राचा जप करतच तुम्हाला हा अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर सुपारी स्वच्छ चांगली कोरडी करून घ्यायची आहे. जी पानं आपण स्वस्तिक काढलेली एकावर एक ठेवलेली आहे त्यावर थोडेसे तांदूळ ठेवा, म्हणजेच काय अक्षता ठेवा आणि त्यावरती ही सुपारी आपल्याला ठेवायची आहे. सुपारीवर आपल्याला हळद, कुंकू, अष्टगंध वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा आपल्याला एकवीस हिरवे मूग घ्यायचे आहे. हे हिरवे मूग घेताना चांगले बघून घ्या, किडलेले घेऊ नका. बरोबर मोजून एकवीस आपल्याला हिरवे मूग घ्यायचे आहेत, मुगाची डाळ घ्यायची नाही आहे. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे एक एक करून हे हिरवे मूग जे आहे त्या सुपारीजवळ ठेवायचे आहे. म्हणजेच काय, सुपारीजवळ आपल्याला ते अर्पण करायचे आहेत. आणि ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करत एकवीस वेळा हे हिरवे मूग तुम्हाला अर्पण करायचे आहेत.
त्यानंतर पुन्हा एकवीस अखंड तांदूळ घ्या आणि ते पण अशाच प्रकारे आपल्याला सुपारीला अर्पण करायचे आहेत. हात जोडून आपल्याला गणपती बाप्पांना आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती बोलून दाखवायची आहे आणि लवकरात लवकर मला त्या कामामध्ये यश द्या अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर धूप दीप दाखवायचा आहे त्या सुपारीला. तुमच्याकडे जर जास्वंदीचं लाल फूल असेल तर अवश्य तिथे अर्पण करा, दुर्वा असेल तर अर्पण करा. आणि त्यानंतर बघा अशा प्रकारे ते आपल्याला जी सुपारी आपण ठेवलेली आहे काही वेळ तिथे ठेवायची आहे. तुम्ही जर सकाळी उपाय केलेला असेल तर दिवसभर जरी तुम्ही ही सुपारी जी आहे पान आणि सुपारी आपण ठेवलेली आहे ती तिथे ठेवली तरी चालेल. जो दिवा आहे देवघरातला मुख्य दिवा तो प्रज्वलित करा. उपाय करताना नेहमी दिवा प्रज्वलित केलेला असावा. अग्नीच्या साक्षीनेच आपल्याला कोणताही उपाय करायचा असतो. त्यानंतर बघा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य जो आहे तो तिथे पान सुपारीला दाखवायचा आहे. बघा सुपारी म्हणजे साक्षात गणपती बाप्पांचंच ते रूप आहे. त्यामुळे बघा जो कोणी हा उपाय संकष्टी चतुर्थीला करतो त्याच्या अनेक इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करतात. आणि विशेष म्हणजे उद्याची बुधवारी आलेली संकष्टी चतुर्थी आहे आणि जेव्हा आपण हिरव्या मुगाचा उपाय बुधवारी आलेल्या संकष्टी चतुर्थीला करतो तेव्हा आपले जे दोष असतात कुंडलीतले ते दूर होतात किंवा ज्या काही आपल्या कामातल्या अडचणी आहेत त्या दूर होतात आणि नक्कीच आपली येणाऱ्या दिवसांमध्ये चांगली प्रगती होते, याचे आपल्याला खूप शुभ फळं मिळतात. आता बघा काही वेळ तिथे आपल्याला ही पान आणि सुपारी ठेवायची आहे आणि त्यानंतर ही दोनही पानं सुपारी जे अर्पण केलेले हिरवे मूग आहे आणि जे एकवीस तांदूळ आहे हे आपल्याला घ्यायचं आहे. एखाद्या लाल कापडामध्ये बांधायचे किंवा एखाद्या लाल लाल कागदामध्ये बांधलं तरीही चालेल. आणि हे आपल्याला गणपती मंदिरामध्ये नेऊन तिथे गणपती बाप्पांच्या चरणापाशी हे ठेवून यायचं आहे. सोबत तुम्ही एखादं लाल जास्वंदीचं फूल किंवा दुर्वा जे असतात ते पण अर्पण करा आणि जो आपण गूळ खोबऱ्याचा नैवेद्य तिथे ठेवलेला तो देखील आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये तिथेच ठेवायचा आहे. लक्षात घ्या, एवढा हा उपाय प्रभावी आहे. बुधवारी जर तुम्ही अशा प्रकारे सुपारी आणि हिरव्या मुगाचा हा उपाय केला तर अनेक आपले दोष जे असतात ते दूर होतात आणि आपली अडलेली कामं जी असतात ती नक्कीच या उपायामुळे पूर्ण होतात आणि आपला बुधग्रह जो आहे तो मजबूत होतो. जे राहू केतू यांचा जो प्रभाव आहे तो कमी होतो आणि आपल्या मार्गातल्या अडचणी दूर होतात. गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि ज्या व्यक्तीवर गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद असतो त्याच्या कुठल्याही कामामध्ये अडचण येत नाही. त्याचबरोबर धनप्राप्तीचे मार्ग देखील मोकळे होतात. त्यामुळे सगळ्यांनी हा उपाय करा. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. नोकरीसाठी, अभ्यासातल्या प्रगतीसाठी करायचा असेल तर विद्यार्थ्यांनी स्वतः केला तरीही चालेल. उपाय करून बघा आणि संध्याकाळी जर करणार असाल उपाय तर तुम्ही सहा ते आठ या वेळेमध्ये करा. काही वेळ ती सुपारी, पान वगैरे तिथे ठेवा आणि नंतर गणपती मंदिरामध्ये ते गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करा.